शहरातील अत्याधुनिक व जागतिक स्तरावर मान्यताप्राप्त अशा शोभा nursing home private limited, Indo German टेस्ट ट्यूब बेबी centre आणि पोस्ट ग्रॅज्युएट इन्स्टिट्यूटने यशाची नवी पर्वणी गाठत चौदा वर्षांच्या कालावधीत पाच हजारांहून अधिक टेस्ट ट्यूब बेबी बालकांच्या जन्माचा अभूतपूर्व सुवर्णक्षण साजरा केला. प्रगत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टरांची टीम आणि आधुनिक क्लिनिकल सुविधांच्या बळावर हे यश प्राप्त झाल्याची माहिती शोभा नर्सिंग होमचे संचालक डॉक्टर मिलिंद पाटील यांनी दिली. त्यांनी सांगितले की या केंद्राचा समावेश जगातील सर्वाधिक यशप्रमाण असणाऱ्या निवडक I V F केंद्रामध्ये केला जातो. अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, प्रगत प्रयोगशाळा, उच्च दर्जाची वैद्यकीय प्रक्रिया आणि प्रत्येक दाम्पत्याकडे वैयक्तिक लक्ष या सर्व गोष्टींमुळे मागील चौदा वर्षे हे केंद्र विनापत्य दाम्पत्यांसाठी आशेचा किरण ठरले आहे. केवळ भारतातीलच नव्हे तर America, England, Germany, Singapore, Australia, Israel, Dubai, दक्षिण आफ्रिका आणि इतर आखाती देशातील दाम्पत्यांनीही सोलापूरमध्ये येऊन उपचार घेतले असून त्यांना यशस्वी परिणाम मिळाले आहेत. त्यामुळे सोलापूरची ओळख भारतातील एक अग्रगण्य I V F उपचार केंद्र म्हणून दृढ झाली असल्याचे डॉक्टर पाटील यांनी नमूद केले. या विशेष सोहळ्यास पूर्वी उपचार घेऊन यशस्वीपणे पालकत्व प्राप्त केलेल्या अनेक दाम्पत्यांनी आपल्या मुलांसह उपस्थिती लावली. रुग्णांनी उपचार अनुभव, भावनिक प्रवास आणि डॉक्टरांच्या मार्गदर्शनाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. सुवर्णक्षणाच्या या कार्यक्रमाला आनंद, समाधान आणि भावनिक वातावरणाने उभारी दिली. शोभा नर्सिंग होम टेस्ट ट्यूब बेबी सेंटरच्या या ऐतिहासिक यशामुळे सोलापूर शहराचे नाव वैद्यकीय क्षेत्रात पुन्हा एकदा उज्ज्वल झाले आहे.
आज ॲक्च्युली शोभा नर्सिंग होम टेस्ट ट्यूब सेंटरमध्ये पाच हजाराहून अधिक टेस्ट ट्यूब बेबी बालकांचा जन्म झालेला आहे. हा एक सुवर्ण अक्षरात लिहिले गेला ऐतिहासिक क्षण आहे. तर त्याचे एक आम्ही सेलिब्रेशनसाठी या पेशंटला आम्ही सगळ्यांनी बोलवलेलं आहे. हा अत्यंत कमी कालावधीत केलेला हा क्षण आम्ही गाठला आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आमच्याकडे सर्वाधिक यशाच्या टक्केवारीचं प्रमाण आहे. त्याच्यानंतर दुसरं, आमच्याकडे अत्यंत प्रगत तंत्रज्ञान, उपकरणं आम्ही हे वापरले जातो. अपडेटेड टेक्नॉलॉजी, नॉलेज, डॉक्टरांची टीम, त्यांचे अथक परिश्रम, त्यांचे कौशल्य, या सगळ्यांमध्ये साध्य झाले. आणि तुम्ही मंथ आफ्टर मंथ, महिनोन महिने, वर्षानुवर्ष इतक्या सातत्याने हा जर यशाचा दर टिकवून ठेवला तरच आपण ही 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 गोष्ट आपण अचीव्ह करू शकतो. कारण एवढे बेबीज डिलिव्हर करणं म्हणजे तुम्हाला खूप वर्ष काम करावं लागतं आणि सातत्याने काम करावं लागतं आणि सातत्याने तेवढा यशाचा टक्केवारी तुम्हाला द्यायला लागतं.
सोलापूर आता मेडिकल हब होतोय आणि त्याच्यामध्ये हे एक वेगळेपण किंवा एक वेगळंच असं वाटतं. काय नेमकं सांगायचं?
सोलापूर हे जसं पुणे आणि हैदराबादच्या मध्ये आहे. जिओग्राफिकली आपलं शहर अत्यंत चांगल्या ह्याच्यात आहे. आता हाय हायवेचं नेटवर्क झालेलं आहे, रेल्वे स्टेशन झालेलं आहे, आता विमानसेवाही सुरू झालेली आहे. मला असं वाटतं की आपल्या सोलापूरची डेव्हलपमेंट व्हायला तर बरेचसे असे नुसतंच I T नाही तर मेडिकल हब हे सगळ्यांनी हातभार लावला तर आपल्या युवकांना त्यात रोजगार मिळेल. आपल्या युवकांना रोजगार मिळेल तर आपल्या पूर्ण शहराची भरभराट होईल. आणि मेडिकली आप मी आमचंच क्षेत्र असं नाही, सगळ्या क्षेत्रामध्ये खूप चांगलं करत आहेत डॉक्टर. खूप कमी याच्यामध्ये चांगल्यात चांगल्या सेवा, मुंबई पुण्यापेक्षाही आपल्याकडे सेवा खूप चांगली मिळते, पर्सनल टच असतो आणि किंमत वाईज, रेट वाईजसुद्धा खूप चांगल्या याच्यामध्ये होतं आणि आपण तेवढे त्यांच्यापेक्षा किंमत चांगले रेट्स आपण म्हणजे प्रेग्नन्सी रेट्स असेल आपण देतो.
ओके.